Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. त्र्यंबकेश्वर वरून पंढरीकडे जाणारी संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे राहुरी शहरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय. शहरामध्ये सौ भागीरथीबाई तनपुरे विद्यालयामध्ये पालखी मुक्कामी होती. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी अवघं राहुरी शहर सज्ज झालं. ठिकठिकाणी भाविकांसाठी वेगवेगळ्या व्यवस्था करण्यात आल्या होत्या. स्थानिक प्रशासनासह विविध संस्था संघटनांच्या वतीनं देखील वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता, निवासाची सोय करण्यात आली होती. गॅलेक्सी फाउंडेशनचे तन्वीर देशमुख यांनी संत निवृत्तीनाथ महाराज पालखीमध्ये वारकरी यांना मालिश तेलाच्या बॉटल दिल्या आहेत. या प्रसंगी चाचा तनपुरे तसेच हर्षदादा तनपुरे, नंदुभाऊ तनपुरे तसेच पूर्ण गॅलेक्सी फाउंडेशनची टीम या ठिकाणी हजर होती. या तेलाचा वापर कंबरदुखी, पाठदुखी, पाय गुडघेदुखी यासाठी करावा असं आवाहन तन्वीर देशमुख यांनी केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.